समजा आज मी दिवसभर जेवलो नाही तर मला रात्री झोप येणार नाही. मात्र तुमच्या पोटात काही नाही दिवसभर तरीही मला रात्री झोप येणार नाही असं कधी होऊ शकतं का? होय मंडळी, महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणात सध्या असंच घडू लागलं आहे. गेल्या सहा दिवसांपासून तमाम मराठा बांधवांसाठी अन्नत्याग करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला सुरुवात होताच सरकारची झोप उडाली. नेते मंडळी खडबडून जागे झाले. प्रशासन कामाला लागलं. राज्यातले अनेक लोकप्रतिनिधी वाट चुकून अंतरवाली सराटी गावी धाव घेऊ लागले. असो, गुरुवारी सरकारमधल्या काही प्रतिनिधींच्या शब्दाला विश्वास ठेवून त्यांना मान देऊन एक महिन्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. विशेष म्हणजे हे उपोषण मराठवाड्यात, मात्र हे मराठवाड्यातलं उपोषण त्यांनी मागं घ्यावं यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांची फौज कामाला लागली होती. का आणि कशासाठी, त्याचा शोध आजच्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, काही महिन्यांपूर्वी जेव्हा मनोज जरांगे पाटील स्वतःच्या गावात उपोषण करत होते तोपर्यंत बाहेर जगाला जास्त त्याची माहिती नव्हती. जालना जिल्ह्यापुरतं आणि मराठवाड्यापुरतं तो विषय मर्यादित होता. मात्र जेव्हा लाठी हल्ला झाला गावातल्या आंदोलनकर्त्यांवर, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्यानंतर एका रात्रीत हे गाव जगाच्या नकाशावर आलं. जगा जगभरातली मीडिया या गावाकडे धाव घेऊ लागली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे नाव पूर्ण जगाला माहीत झालं. असो, मनोज जरांगे पाटील यांचं हे पहिलं उपोषण नव्हतं, आता आठ तारखेपासून जे त्यांनी सुरू केलं होतं. मात्र या उपोषणाला ज्या पद्धतीनं वेगानं, सिरियसली, गांभीर्याने घेत सरकारनं हालचाली केल्या त्या पूर्वी एवढ्या कधी झाल्याचं आठवत नाही. असो, जे काही घडते चांगल्यासाठीच घडते असं म्हणायचं, कारण सरकारची जी काही आता गती वाढली आहे कामाची या उपोषणाच्या दरम्यानची पाहता नक्की समाज बांधवांसाठी काहीतरी सकारात्मक चांगला निर्णय होईल अशी आशा सगळ्यांनाच आता वाटू लागली आहे. विषय आपला आजचा मराठवाड्यातलं हे उपोषण थांबवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांची टीम कशा पद्धतीनं काम करत गेली. यात या टीममध्ये आज जे भेटायला गेले होते त्यांना ते लिंबू पाणी देऊन उपोषण माग स्थगित करण्यासाठी ज्यांनी काम केलं त्यात आहेत पाटणचे आपले मंत्री शंभूराज देसाई सातारा जिल्ह्यातले, आणि त्यानंतर दुसरे आपले बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत. राजाभाऊ राऊत हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते.
बार्शीचं एक राजकारण आहे. बार्शीमध्ये दोन गट आहेत, एक राऊत गट आणि एक सोपल गट. राजाभाऊ राऊत गटाच्या पाठीमागं मराठा समाज, सोपलांच्या पाठीमागं त्यांचा लिंगायत समाज, असं जातीय ध्रुवीकरण पूर्वीपासून झालेलं आहे. मात्र यंदा प्रथमच लोकसभा निवडणुकीत असं पाहायला मिळालं की अख्खा मराठा समाज भाजपच्या विरोधात, म्हणजे या राजाभाऊंच्या विरोधात जाऊन सोपलांसोबत, म्हणजे त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जाताना दिसला. या बार्शी तालुक्यामध्ये तब्बल त्रेपन्न हजारांचं मताधिक्य भाजपच्या विरोधात गेलं, महाविकास आघाडीला पडलं. हा आकडा पाहून ही जी काही लाट होती अँटी बीजेपीची बार्शी तालुक्यातली मराठा समाज बांधवांची, ही लाट पाहून राजाभाऊ राऊत हादरले. त्यांनी या निकालानंतर आत्मचिंतन केलं. त्यांनी त्यानंतर भाजपच्या काही नेत्यांशी चर्चाही केली गांभीर्याने या विषयावर. हा विषय लवकरात लवकर संपला पाहिजे याबद्दल त्यांनी त्यांच्या त्या नेत्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली. त्याचवेळी आठ तारखेला उपोषण सुरू झालं मनोज जरांगे पाटलांचं. तेव्हा ते आठ तारखेला एकदा भेटले, मध्यंतरी मंगळवारी एकदा भेटले आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा उपोषण सोडण्याच्या दिवशी एकदा भेटले ते. या तिन्ही वेळी त्यांनी स्वतःच्या फोनवरून देवेंद्र फडणवीस यांची गाठ घालून दिली, यांच्याशी जर मनोज जरांगे पाटलांच्या ची चर्चा करून दिली. त्यावेळी ज्या काही तीन चार प्रमुख महत्त्वाच्या अटी होत्या, मागण्या होत्या, त्यात पहिली जी अट होती की आरक्षणात मराठा मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये सगळे सोयरे हा शब्द आला पाहिजे, सगळे सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. दुसरं, काही प्रमुख कार्यकर्त्यांवर काही गंभीर गुन्हे दाखल होते ते मागे घेतले पाहिजे गेले किंवा त्याच्यावर निर्णय झाला पाहिजे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं गंभीर जे मराठा बांधवांच्या मनाला लागलं होतं ते S I T S I टीचे जे गुन्हे आहेत त्याच्यावर पण चर्चा झाली पाहिजे, निर्णय झाला पाहिजे. या तिन्ही बाबतीत स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून जरांगे पाटील यांना चर्चा करून त्यांना सकारात्मक होशा होकार दर्शवला. त्यानंतर एक महिन्याची मुदत देऊन एक हे उपोषण स्थगित के केलं गेलं मनोज जरांगे पाटलांनी. त्यानंतर आत्ता सांगितल्यासारखं बार्शी झाला विषय, त्यानंतर पाटणचे मंत्री आमदार झाले शंभूराज देसाई झालं. त्यानंतर माढा आणि करमाळा तालुक्यातील जे दोन बंधू आहेत आमदार बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे यांचे सुपुत्र सुद्धा तीन चार दिवसांपूर्वी अचानकपणे अंतरवाली सराटीमध्ये जाऊन त्यांनी तिथं भेट घेतली जरांगे पाटलांची आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. तशी तशी लेखी पाठिंब्याचं पत्र व्यवस्थितपणे त्यांनी छानपैकी व्हायरलही केलं. त्यांना ही गरज का भासावी? जे जाऊन भेटून आले मनोज जरांगे पाटील यांना बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित भैया रणजित सिंह शिंदे जे जिल्हा सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आहेत, यांच्या बाबतीतला किस्सा सहा महिन्यापूर्वीचा सांगतो. सहा महिन्यापूर्वी ते एकदा कार्यकर्त्यांशी बोलता बोलता म्हणाले होते की मराठा आरक्षण आंदोलनाला आम्ही मदत केली, पन्नास हजार दिले.
हे वाक्य समाजातल्या अनेक बांधवांना लागलं. त्यानंतर अनेकांनी त्यांच्या फोन पेवर एक एक रुपया टाकायला चालू केले. हजारो कार्यकर्त्यांनी अक्षरशः त्यांना पैसे पाठवून दिले. तुमच्या या मदतीची आम्हाला मदत हा शब्द त्यांना आवडला नाही, समाजाचं काम होते. त्यानंतर अनेक ठिकाणी त्यांना गावबंदी करण्यात आली, त्यांना गावात येऊ दिलं गेलं नाही. विकास कामा करण्या म्हणजे उद्घाटनाच्या वेळी ते एका ठिकाणी जात असताना त्यांच्या गाडीवर सोबत रणजितसिंह नाईक निंबाळकर जे माजी खासदार माढ्याचे, त्यांच्या गाडीवरही गाजरं फेकली गेली. हा जो राग आहे तो रणजितसिंह शिंदे यांनी पाहिलाय सर्व तिथं त्या माढा तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर संजय मामा शिंदे यांचे चिरंजीव यशवंत भैया आणि दुसरे बबनदादा शिंदे, बबनदादांचे चिरंजीव दुसरे विक्रमसिंह शिंदे हे सुद्धा जाऊन त्या ठिकाणी भेटून आले. त्या ठिकाणी भेटून आले आणि त्यांना आता जाणीव झाली आहे की त्यांना आत्तापर्यंत काय वाटत होते या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना की हे जे आंदोलन चालू आहे आंतरवाली सराटी पुरतंय, मराठवाड्यापुरतंय, आपल्याला त्याचा काय एवढी झळ बसणार नाही, आपण कम्फर्ट झोनमध्ये आहोत. मात्र त्यांच्या या कम्फर्ट झोनची मानसिकता लोकसभा निवडणुकीच्या निकालांना तटा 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 तोडली पूर्ण. म्हणजे हादरून जे गेले ज्या पद्धतीनं, म्हणजे आता बार्शी त्रेपन्न हजारचं लीड महाविकास आघाडीला आहे, माढ्यामध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त लीड तुतारीला आहे, करमाळ्यामध्ये पण जवळपास तीच परिस्थिती आहे. आणि विशेष म्हणजे हे दोघेही बब बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे हे अजितदादा गटाचे आमदार आहेत, त्यांच्याशी संबंधित आहेत. राजाभाऊ राऊत हे भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार आहेत, भाजपचे आमदार नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे मंत्री म्हणून ज्यांना पाठवलं होतं, जे आरक्षणाच्या समी सरकारच्या समितीमध्ये सुद्धा सदस्य आहेत शंभूराज देसाई, हे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार आणि मंत्री आहेत. भाजपच्या यात कोणी प्रत्यक्ष भाजपचं असं कोणी लोकप्रतिनिधी नाही आहे. मात्र हे सर्वजण तिथं जाऊन भेटून आले जरांगे पाटील यांना आणि <clears throat> त्यांना पाठिंबा दिला, त्यांचं उपोषण मागण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले. <clears throat> जाता जाता अजून एक तुम्हाला आठवण सांगतो, सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं ज्या दिवशी मतदान होतं त्याच्या दोन ते तीन दिवस अगोदर बेळगावला जाताना जरांगे पाटील सोलापुरातून चालले होते. त्यावेळी मराठा समाज बांधवांनी त्यांची भव्य अशी मोठी रॅली काढली होती. त्यानंतर क्रेनमधून त्यांचं स्वागत, हार हार भला मोठा क्रेनमधून स्वागतासाठी हार आणला होता. मात्र त्यावेळी एकही यातला नेता त्यांच्या स्वागताला किंवा त्यांना भेटायला आला नव्हता. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे साळेच कम्फर्ट झोनमध्ये होते. मराठवाड्यातल्या या आंदोलनाचा इफेक्ट आपल्याला खूप मोठा होणार नाही अशा ज्या का भ्रामक समजुतीत होते ती समजुतीचा फुगा जो आहे तो निकालानंतर फुटला. आता त्याच्यानंतर हे सर्व तिकडे चाललेत, त्यांना पाठिंबा देत आहेत. असो, ज्या पद्धतीनं सरकारनं आता ल हालचाली वाढवल्यात, आत्ता सांगितल्याप्रमाणे लवकरात लवकर निर्णय व्हावा, समाजाला समाज बांधवांना जसा हवा आहे तसा, अशी आशा बाळगायला आपण हरकत नाही. मात्र मराठवाड्यातला विषय वेगळा असतो, पश्चिम महाराष्ट्रातला विषय वेगळा असतो, असं आता चालणार नाही. कारण जे जो इम्पॅक्ट जो झालाय या आंदोलनाचा, जरांगे फॅक्टरचा, बाकीचे बरीच कारणं आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं शेतकरी शेतकऱ्यांचा भाववाढीचा विषय होता. त्यानंतर मागासवर्गीय समाजाला जे संविधान बचावची भीती वाटत होती, त्यानंतर मुस्लिम समाजाला सुद्धा समान नागरिक कायद्याची भीती वाटत होती, हे सगळे आहेत. पण सगळ्यात मोठा जो इम्पॅक्ट आहे, सोलापूर असेल, माढा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, बारामती, इथं जरांगे फॅक्टरच जोरात चालला, हे मात्र शंभर टक्के निश्चित. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांनी आता सिरियसली त्यांना घेऊन त्या पद्धतीनं हालचाली सुरू केलेत, हे यातून आजच्या आपल्याला गोष्टीतून सांगायचं होतं. बरेच असे वेगवेगळे विषय आहेत, त्यावर नक्कीच आपण भेटूया, चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.